असा फ्लॅश. बर्थडे गर्ल हाय करा.
हाय हाय. कोण येणार आहे म्हणलं होतं तर आलेत बघा माग पाहुणे बाई आले त्या ताईसाठी बी सरप्राईज आहे.
हाय हाय फ्रेंड, तर मी पूजा ताईच्या बर्थडे साठी जस्ट आले आणि अं, काय सांगायचंय माझी कशी मी आले आंबेजोगाईवरून, बीड जिल्ह्यातून.
आणि कुठून आला सांगा. बघा, बीड जिल्ह्यातून आले त्या कवा सकाळपासून प्रवास करते त्या.
आणि
आणि त्या कंडक्टरनं बघा डिगनची म्हणून कटफळमध्ये उतरवलंय. आता कंडक्टरला आता धरला जवळ असतं त्या गचुरेला धरून टोकलं असतं. शिकलेलं आहे की चार अक्षर, असं तिकीट काढलंय तिकीटीचं, पैसे घ्यायचं ते घेतलं आणि इथं कटफळमध्ये उतरवलंय.
<laughs> काय सांगा, लय पहिल्यांदा चांगला झोल दिला बाबा त्यांनी.
लय अवघड कंडक्टर.
आणि मी इकडून कधी येत नाही ना, तेव्हा पुण्याहून आले होते ना, ह्या ह्या मार्गाने कधी आलेच नाही ना, त्यामुळं मला पण कन्फ्युजन झालं. म्हणलं ठीक आहे उतरा.
आणि सकाळपासून एसटीत बसून बसून अवघड होऊन गेले.
मग त्रास लय झाला बाबा, काय सांगावं.
आता इथून जाऊन बर्थडे करून मग जेवण करायचं. भूक लागली असेल त्यांना.
तुम्ही सगळे नटून थटून आला हा.
काय म्हटलं, सकाळची साडी आहे माझ्या अंगावर.
हा
हा, सकाळीच घालतो मी घातली. जाऊ बाई तेवढी नटली आमची.
काय आता त्यांच्या तर बड्डेला येणं झालं, म्हणलं पूजा ताईच्या बड्डेला जावं. पूजा ताई तर काय आम्हाला अनफॉलो केले काही की व्हिडिओ बी येत नाही काय नाही. हा?
काय झालंय कोणाला बघत बघतच होत आहे वा कुणाला बी.
काय मी फॉलोच बी केलं नाही आणि अनफॉलो बी केलं नाही.
काय कळते का नाही, पाहुण्या माणसाला फ्रेश बी होऊ दे ना तर डायरेक्ट सेब खायला दिलाय बघा.
अहो, आधी खायचं असतंय सफरचंद, परत फ्रेश व्हायचं असतं.
अहो आधी पोटाची काळजी करायची असते.
होय.
मग काय,
एवढं लांबून आलाय, जरा पोटाला खाया पियाचं, थकून गेलाय.
खावा बर, खावा बर,
थकल थकलेली तर हायच मी, कवा नाही थकलेली मी.
हा, खावा बर.
फ्रेंड बघू शकताय, ही पूनम ताई आहे आपली रील स्टार पूनम ताई.
गावठी पूनम हाय मी, गावठी पूनम.
हा तर बघा पूनम ताईच्या गाडीमध्ये आता प्रवास चालू आहे माझा. बट आणि हो काही पूजा ताई ही पण सेलिब्रिटी आहे, खूप छान व्हिडिओ असतात आणि हिचा बर्थडे आहे म्हणून आलेली मी, बघू शकताय.
हाय हाय हाय.
तर आम्ही सेलिब्रेशन करायला चाललो. आणि हो का
बघा केक चाललाय.
आम्ही ड्रायव्हर आहे बघा, आम्ही ड्रायव्हर आहे, आम्ही सेलिब्रिटी नाही.
आणि हो काही आहे तर निलेश भाऊ सलगर, आपले अं, काय म्हणतात महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले फेम रील स्टार निलेश भाऊ सलगर.
फेम फेम
तर आता आम्ही चाललो सेलिब्रेशन करायला, कंटिन्यू करा, बाय बाय. तर फ्रेंड बघू शकताय आपल्या पूनम ताईकड तीन वर्षानंतर परत बघा तब्येत बिब्येत चांगलीच केली की पहिल्यापेक्षा
दिसली का? मग आता नको करायला. मग आता खाय प्यायला बी जरा जास्त मिळतंय हो.
आता लय सुधारणा झाली बाबा, आता काय खरं नाही.
आमची सुधारणा झाली पण या रस्त्याची होईना.
हो का हे बर्थडेच्या बर्थडे गर्ल हो का नटून थटून रेडी.
गर्ल कोण म्हणेल का तिला? उमेद म्हणा, गड्डे बड्डेची बाई.
हो मीन गर्लच आहे तीन. असं काय त्यांचं वय आहे लय?
अहो, पंचवीस वय झालं की आता.
पंचवीस झालं का? पंचवीस काय लय झालं का मग?
मग निम्म झालं की.
नाही झालं. तीसला कोणी निम म्हणी ना आता.
होय, तीस पत्र जगलो तर लय झालं आपल्याला.
हम्म हम्म कसा झालाय चेहरा?
तर
लय लुक चेंज झालाय बर का तुमचा ताई.
माझं का आता जरा मॉडर्न झाली हो मी.
हम्म होय, मॉडेल झाला का?
हा, किती तरी हवं गावठी
वा वा, चांगली गोष्ट आहे, भारी वाटतंय आम्हाला पण बघून. आणि हे पण मॉडेल झाली बघा. <laughs> काय ब्लाऊज शिवलंय बाबा, भाईला डिझाईन मस्त.
आता काय करायचं? ब्लाऊज ला होती वा अशीच, काय अशी शिवली नाही, ब्लाऊज असाच होता.
हम्म
ब्लाऊज होता तसा.
हो ना, माहिती मला आता ते पीस ब्लाऊज बस तसेच निघाले साडीवरचे.
आणि असल्या मऊ साड्या आहेत बघ, ह्यात ढोल असलं तर लय ढोल दिसत नाही.
हम्म होय.
दिसतात ब्लाऊज फर डोलं, तसल्या ब्लाऊज न डोलं दिसते लांबड्या.
<laughs>
हे ब्लाऊज मी असलं शिवत नाही, पण जावं मऊ शिवलाय, काय करायचं.
जाऊ मॉडेल झाली आता तुमची, मोठी सेलिब्रिटी झाली आता.
हो.
कशाची सेलिब्रिटी आहे?
हम्म
सेलिब्रिटी झाली तर म्हशीचं शेण काढावंच लागतंय.
<laughs>
नाही आता बा माणसं लाव कामाला जरा
मला घेऊ जरा
पाणी पिऊ द्या.
केकवर सांडत राहू द्या पेज. हे लालीपाप खाल्लंय ते जरा.
तर फ्रेंड बघू शकताय मी पूजाच्या बड्डेला आले आणि पूजा हे बघू शकता इकडं मेकअप करत आहे. ही आपली रील स्टार पूजा, म्हणजे आपल्या गावठी पूनमची ही जाऊबाई. हिला कोण कोण ओळखते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर आता आमचं सेलिब्रेशनचं म्हणजे तयारी चालू आहे. आणि हे बघा त्यांनी मला किती नटवले, एवढी ज्वेलरी घालाय दिली बघा, साडी तिचीच घातली, पूनमची साडी आहे. माझ्या अंगावर कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तीन वर्षानंतर परत मी त्यांच्या घरी आले, खूप दिवस झालं. आणि इथं म्हणजे पहिलं आलते तेव्हा पण मला खूप भारी वाटलं होतं, नंतर येण्याचा चान्स भेटलाच नाही. तर पूजाच्या बड्डे निमित्त मी इथं आलेले आहे, बघू शकताय. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. पाठवलाय का? तर बघू शकताय सेलिब्रेशनची अशी तयारी केली. आता पूजाचा बड्डे तर पूनमच बसली, आता काय करावं बाबा.
दमली आहो काम करून करून
अयो का नवरी आली इकडं, बड्डे गर्ल आली, बड्डे गर्ल बघा.
काम करून करून दमली मी आता, बसते जराशी.
हां होय, बसा बसा. तर बघा अशा पद्धतीनं ह्यांचं सेलिब्रेशन चालू आहे. तर पूजाच्या बड्डेला आले, खूप छान वाटत आहे. Pooja main many many happy, <laughs> अगं म्हणू तरी ते, many many happy returns of the day.
Thank you, thank you,
तुला वाढदिवसाच्या माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा तुला
thank you, thank you. माझ्याकडून बी मनापासून thank you, thank you.
आणि तुला माझं आयुष्य लागो लाभो आणि तू
नका नका, तुमचं तुम्ही जागा.
अहो तुमचं नाही मी जगणार.
माझी मी जगू का? अगं बाई, मी तुला आशीर्वाद दिले, कोण किती दिवस जगन माहित नाही.
पाया पडू काय?
ए बाई बस कर, पाय पाया नको पडू अगं मी माझ्या. हा तर चला आवरा लवकर, आता नऊ वाजले तर कापून टाका केक.
ए ओवरा ओवरा.
आम आमची झोपली व.
कोण ओवाळायले अगोदर?
तुम्हीच ओवरा नाही.
होय वा, या की,
आता काय करा, एक आठवण म्हणून.
उठा की, या की.
ओके
ओके
तर मित्रांनो चाललंय बघा मस्तपैकी पूजाताईची बड्डे.
झापा घ्यायला जरा.
बड्डे
असलीचा चाकू आणणार.
बड्डे गर्ल बसला बरं का, बड्डे गर्ल खुर्ची बसला
साडी आणली नाही इकडे.
आज आण आणखी झोपलाय म्हणून.
बराच लगा बायकोचा बड्डे लगा जा जोडी लगा तिथं. काय बाबा.
हॉटेलमध्ये काम करून आले हे का आज मला
सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी.
देव माझा पडावा मोर्चा येते की मला वळून घ्या, मी केक फोडते.
हम्म काढला की आणला बाबा मोठा केक.
पडला.
एक किलोचा केक आणलाय
जाऊ त्याला हौशी लागते.
गावठी पूनम. आय शपथ, जाऊबाई नाव टाकले. कसलं नाव टाकले?
मग ते जाऊ आहे माझी
जाऊबाई.
माझी माझी नन का ननंद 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 बाई माझी.
तुमची
भाऊजय काय बी म्हणा.
भाऊ पूनम केक वर काय नाव टाकलंय?
हो का भाऊजे बाय काय मी काय म्हणले? ननंद म्हण ननंद.
आऊ
बघू जाऊबाई, मस्त नाव आहे बरं का, मस्त.
आ उ बा ई. नाही केक काय करूया आता आपण ठेवूया, कापूया नंतरच खाऊया, आता नको लगेच खाय.
हम्म.
<laughs>
ओवळा की
ते ही कुठे आहे? कॅन्डल कुठे आहे?
कसलं पंचवीस आणले की.
ते
लावा की
ओवळा की आधी, ओवळा की. हळदी कुंकू, हळदी कुंकू चांगलं नाही मेन म्हणजे.
हळदी.
हळदी कुंकू घेऊन ये, पळ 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 पळ.
केक लय भारी आणले बघा.
ओ एकदा म्हणा की हाय गाईस.
हाय गाईज, तर बघू शकताय आता पूजाचं सेलिब्रेशन चालू आहे एकदम झकास पद्धतीनं.
<laughs> आम्ही असलं म्हणत नाही.
हा
नमस्कार मित्रांनो, आम्ही असलं म्हणत असतोय.
होय, आता काय सांगावं ती आपल्याला जमत नाही तसलं.
हाय गाईस मला येत नाही आम्हाला तसलं. आम्ही हाय महाराणाच गडी काढा की ताई.
आणि तुमच्या आवाजात दम आहे ना.
मग काय
चला फुग पडायला गेले, फुग पडला की एक खाली पडायला.
पडला का?
थोडसच लावा कुंकू.
विहिरी गेलेलं होतं पण ते चांगलं देवापाशी.
ताय नाईस दिसतीये तू, क्यूट क्यूट दिसतीये, एकदम कुट दिसतीये.
हम्म. नटवली कुणी?
म्या नटवली आणि माझ्या घरात आणून मी बर्थडे करणार आहे.
बायकोला आमच्या लय हवस आहे.
हळदी नका का लावायची
अव मला सगळ्यांची हौस असते, असं नाही की मी एकटीचीच, पण काही जणांचा गोड गैरसमज आहे.
आता? हे
ही स्वतःची हौस करते, स्वतःचा नाटापटा करते.
कसं काय करायचं? ही बाई पद्धत आहे नवीन.
चला वळा वळा.
डोळ्यावर ठेवायचं, इकडून इकडं, इकडून इकडं.
इधर ध्यान दीजिए.
असं
असं ठेवा. सोनं मोगळा घ्यायचं असतं.
तांदूळ डोक्यात टाकू.
हा टाका चमच्याला गुलाबजामुन चांगलं.
गडी सुद्धा होते नंतर नवळा. Happy birthday.
Thank you
Happy
happy birthday केकला
बाई.
birthday, thank you.
म्हणा.
हसायला आणि साखर खायला ही झाली हावरी.
खूप मोठी सेलिब्रिटी व्हा. झालं, चला.
तिच्याकडे पंचवीस करू का आपल्याकडे पंचवीस करू?
माझ्या मागं काय झालं नंबर
हा पंचवीस तिकडच करा. काय ठेवलंय इकडं? करायचं असतंय ना, असं असतंय ना.
तो आण चुकला.
हा.
तरी म्हणलं असं का ठेवलंय?
इथं ठेवू का?
हा ठेवा. हा
मला बघू दे की थांबा, लगेच केकच
हा
बा
कापायचा आहे.
आता हातात ठेव नाही.
ए लगेच केक कापू नका का?
हा चला, लक्षात नाही, सॉरी.
अग किती नटली आहे. आ बड्डे आहे या तवर चालू झालं या. लय भारी केक आणलाय राव. कुणी आणला केक?
जावा ना तुम्ही, काय आणलं माझ्यासाठी?
अग मी आता आयफोन देणार आहे तुला.
होय होय.
ए दिदो, आपला मोठे आहे का बघ बाहेर.
ओवळताय का बायकोला?
बायकोला ओवळ गेला का? टावेला तर ओवळ.
काय मी बघ गडी मासा बाबा तिथे.
चला ताई संग अजून एक कोण येणार आहे केक कापाय?
बापू बी जपलाय. ये कुठल्या, ये ये
आणि ती मेन
जा बोलल्या जा.
ये कुठल्या,
ये कुठले ये.
काढे पिठे.
अरे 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 उडी
अहो पडेल पडेल. ये ये, बाय बाय.
जा चल जा,
आणली डायरेक्ट.
अहो, तोच कोय.
चल चल तिथं चल.
कुठे आहे गाडी?
ये ये, मला काय इथे इथे या.
चला सगळेजण या.
हे जरा मोर घेता का? हा बस.
हा चला, रेडी राहा.
अयो असं वाकून कापू. थांब जरा, कुणीकडे फिरवायचं याला? हा
केक वर जाऊ देऊ नको का?
हा जरा पुढे घेता केक जरा अजून,
हा
पुन्हा जा कापायला.
ते कॅन्डल आणायला पाहिजे होतं.
ते फुर्र वर उडायचं ना, दिलं
हम्म.
पोळतय वती तो
नाही हो त्यानं.
नाही ती नाही वेगळं.
मागितलं मागितलं नसेल तो.
ती मेणबत्ती असते ना ती मोठी, ती ती लगेच म्हणजे जळते ती वाढ.
हा ठेव.
हम्म, चला एकाच उठा.
म्हणा म्हणा सगळेजण.
हा
या साहेब या.
चला.
हा म्हणा.
Happy birthday to you, happy birthday To you, happy birthday to you पूजाताई, happy birthday to
Happy birthday Happy birthday birthday
इकडे आला विकास मामाकड.
you, happy birthday to you.
लगा फिरवा गे दिमाग फिरवायचं असतंय ते.
अरे फिरवा गेला का?
birthday dear Pooja.
फिरव फिरव मोठ्यानं.
उलटा फिरवायचं तसं तसं.
आबाला आबाकडे दे, आबाकडे. Happy birthday to you पूजाताई.
अरे फुटलं का? तसं नाही फोडायचं.
काय लागा तुम्ही वाटोळ केला का नुसतं.
अरे बापरे,
आता संपला. संपला वरला तिकीट काढून करायला नाही.
काय
Happy birthday to you. फुगा फुगा फुगा.
फाटदिशी आवाज आला नाही.
केक कापा, केक कापा,
केक कापा ना काय?
केक काप, केक कापायला झाला की
हे काप काप कुठले कुठले काप कापा.
कापा केक.
मोनीला घ्या की.
हा,
केक कापा, केक कापा.
झाला कापला.
झाला एकदा बर्थडे. नाद खोळा जाऊ बाई बर्थडे झाला बघा. केकचं नाव आहे.
इकडे बघा, इकडे इकडे बघा, इकडे बघा की.
पोरांनो वडा जा बटन.
हा
एक मिनिट, दो, एक मिनिट, एक मिनिट. हा हा तसंच धरा.
खाऊ नको ग.
नाही नाही, क्यूट दिसता एक नंबर. एक मिनिट तसंच थांबा. क्यूट नाथभरी एक लाख रुपयाचा आयफोन आहे. कितीचा? क्यूट.
निघतंय का नाही आज?
हा हा निघाला. आता सेपरेट सेपरेट काढा.
मोना काढ गुड्ड्याचा.
पुष्पाताईचा ना तुमचं का तुझा काढ.
हा
जा जावा जावा आधी.
घ्या तुमचं.
हा इकडे बघा. हम्म, अगं इकडे बघ की.
निघ बघला दोन मिनिटं.
इकडे बघा.
चाराच राहू दे. इकडे बघा, फोटो तर काढा आधी. हा इकडे बघा, इकडे बघ, तू इकडे बघ की. एक मिनिट.
ए मशे असं फिरव की जरा इकडे इकडे कॅमेरा जागेवर काय.
हा जावा तुम्ही.
अ फुगा फोडा. हे जाऊ खा की अगं, तोंडाला लावलंय तुझ्या.
फोडा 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 फोडा.
आ!
धडम धडम. हा, इकडे बघा, फोटो काढा. बघा. इकडे बघा, अ, इकडे बघा. तसंच ताई डोळे दाखवू नको. थांबा.
फाट दिशी लागलं इथं चटका बसला.
हा ए जावा.
थांब अजून एक काढा.
अजून कोणा कोणाच काढायचं?
असं काढा.
हा थांबा.
इकडे बघ की बाई.
हा.
ए पूनम इकडे ये.
ए आता बाजूला थांबा. हा ए इकडे बघा की. लगा मी कसलं भारी फोटो काढायला लागलोय. इकडे बघा आता.
थांबा बाय, घंटन घालू दे.
इकडे बघा, फोटो काढू दे. माझा हात अवघडले आता.
कसं बा?
इकडे बघा.
पोच देऊ हा, चांगले चांगले.
बोल ना इकडे बघा.
मला जाता जाता तेवढं पोच द्यायला शिकून जावा.
तर मित्रांनो झाला बघा आमच्या ताईचा बर्थडे.
ए हा, बर्थडे झालाय आता फोटो एक एक.
अरे केक कापायला राहिला की कापला का?
कापला की.
ए एक दोन तीन फुट फोडा ना.
कापला नाही झाला.
तर असा असाच मस्त पैकी आमचा फोटो बिटो काढणार आहे.
चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. आणि आमच्या पूजाताईचा बर्थडे कसा वाटला ते बी सांगा, आणि ही प्रमुख पाहुणी कशी वाटली ते बी सांगा. आणि ही माझ्याकडून माझ्या जावासाठी सरप्राईज होती ही पाहुणी. मी तुम्हाला म्हणलं होतं जिवंत माणूस देईल, दिलं बघा सरप्राईज. अजून काय मोठं सरप्राईज पाहिजे?
हा, मला पण ना ह्यांच्याकडे येऊन आणि बर्थडेला येऊन खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं, सेलिब्रेशन पण छान झालं. तर काय
भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये उद्या सकाळच्या. तर bye bye.
bye, Good night.
हा थोडा फोटो काढायचा.
तर फ्रेंड, एवढ्या व्हिडिओच्या चक्करमध्ये एक गिफ्ट आणलं होतं मी हे साडीचं, तर पूजाला हे गिफ्ट द्यायचंय मला. कसं आहे लक्षातच नाही आमच्या गोंधळामध्ये. तर तुझ्यासाठी
कशाला गिफ्ट आणायचं तुम्ही? हाय तीच माझ्यासाठी गिफ्ट आहे आणि त्या साडी घेऊन आलाय वेग.
होय, घे घ्या, एक फोटो काढा.
हा इकडे बघा फोटो काढतो. माझ्या तुम्हाला सुद्धा फोटो काढायला येत नाही सर.
काय काय काय
आणा मी काढ तुमचा.
माझ्या तुम्हाला सुद्धा फोटो काढायला येत नाही सर.
पण मला येते ते काढायला.
हिला काय शिकवलंय मी.
बस झालं बस.
मी.